समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
पनवेल पंचायत समितीचे माजी सदस्य निलेश पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त गोरगरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक वाटप करण्यात आले. तसेच पनवेलचे विद्यमान आमदार प्रशांत ठाकूर यांनी पंचायत समिती माजी सदस्य निलेश पाटील यांना शुभेच्छा दिल्या.
पंचायत समितीचे माजी सदस्य आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे लढवय्ये कार्यकर्ते निलेश पाटील याचा 45वा वाढदिवस आज त्यांनी विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून साजरा केला आहे. मी निलेश पाटील यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि शालोपयोगी का वस्तूंचं वाटप असेल किंवा अन्य वेगवेगळ्या पद्धतीच्या समाजाच्या हिताच्या कार्यक्रमांच्या माध्यमातून त्यांनी सातत्यानं आपले वाढदिवस यापूर्वी देखील साजरे केलेले आहेत आणि मला आनंद आहे की सातत्यानं समाजामध्ये राहणं, समाजाच्या अडीअडचणी दूर करणं याच्यासाठी ते सातत्यानं प्रयत्नशील असतात. आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी असतात आणि त्याचबरोबरनं विशेषत्वानं पनवेल आणि परिसरामधल्या आपल्या हिंदू समाजातल्या सर्व तरुणांसाठी ते सातत्यानं जागरूक असतात आणि हिंदूंवरती होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवण्यासाठी सुद्धा ते तितकेच तत्पर असतात. त्यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं समाजाची सेवा होते आहे आणि हिंदू मन हिंदू जीवन हे आज समाजामध्ये ताटपणानं उभं राहत आहे. वेगवेगळ्या कामाच्या माध्यमातून त्यांची होणारी जी समाजसेवा आहे ती सातत्यानं पुढं चालू राहू द्या, यासाठी आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी त्यांना शुभेच्छा देतो. आम्ही सगळेच जण त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढच्या आयुष्यात त्यांच्या हातातून अशीच सेवा सातत्यानं समाजाची घडत राहो यासाठी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा.
माझे मिस्टर निलेश विठ्ठल पाटील हे आज सामाजिक उपक्रम करत आहेत आणि एक वारकरी संप्रदायासाठी पण ते मदत करतात. तर ह्याच्यामध्ये हे जे कार्य करताना मला खूप आनंद होता आणि विशेष म्हणजे मी त्यांची पत्नी हा मला खूप मोठा अभिमान आहे आणि त्यांच्याकडून आज सगळ्यांना जी मदत मिळते आणि त्यांचा जो वारसा आहे तो माझ्या मुलांनी पण असाच पुढे चालवावं ही पण एक माझी अपेक्षा आहे. जेणेकरून त्यांनी हा वारसा पप्पांचा घेऊन त्यांनी पण पुढे करावा आणि त्यांनी इतरांसाठी मदत करावी.
तुमचा सर्वांचा धन्यवाद. तुम्ही मला आज माझ्या वाढदिवसासाठी शुभेच्छा देण्यात आलेला आहात. आणि विषय असा आहे का 19 म्हणून नाही आहे, तर मी पनवेल शहरामध्ये मी एक पंचायत समिती मेंबर म्हणून पनवेल तालुक्याचं काम केलेलं आहे. माझं काम करायचं मी पहिल्यापासून काम करतो आहे, फक्त पर्टिक्युलर वार्ड म्हणून असं कधी काम केलेलं नाही आहे. मी ग्रामीण भागातसुद्धा काम करतो आणि शहरातसुद्धा काम करतो. माझे आदरणीय लोकनेते रामजी ठाकूर साहेब यांचा मी एक छोटा सैनिक आहे. आमचे आदर्श प्रशांत ठाकूर आहेत, त्यांच्याकडनं आम्ही शिकलेलो की काय काम कसं करायचं, आपली समाजसेवा करायचं हा काम आपलं करतोय. म्हणजे तुमच्यासारखे लोक आम्हाला सपोर्ट करतात आणि आम्ही ते त्याच्यामुळे आम्हाला चेतना मिळते आणि आम्ही काम करतोय.
आणि असेच आम्ही काम आता मी आज गेले, मला वाटतं मी दादा प्रशांताबरोबर मी 2005पासून काम करतोय, तेव्हापासून असे छोटे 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 कार्यक्रम मी राबवत आलो आहे. इथलं आम्ही आमचं मंदिर आहे, साईनाथ मित्र मंडळ म्हणून आमचं इथं मंडळ आहे. त्या मंडळामार्फत आम्ही पहिले शालेय शिक्षणाचे जे वाटप होते, स्कूल बॅगवर वाटप केलेले आहेत. मध्यंतरी परत साईनाथ मित्र मंडळातर्फे मी काही पत्रकार बंधू आपले जे चांगले चांगले मोठे म्हणजे जे खरोखर चांगले काम करत होते त्या पत्रकारांना सुद्धा आम्ही सत्कार केलेला आहे. असे खूप गेल्या 2-3 वर्षापूर्वी मी आपल्या इथे PMC म्हणजे आपल्या नगरपालिकेच्या समोर तलाव आहे, त्या तलावामध्ये पोहण्याच्या स्पर्धा ठेवल्या होत्या. मग तो अनोखा अनोखा प्रोग्राम असा कुठं झाला नाही. तलावामध्ये पोहण्याची स्पर्धा हा प्रकार कधी कोणी केला नव्हता, पण आम्ही तो केला आणि सक्सेस झाला. खूप लोक अख्ख्या रायगड जिल्ह्यातून खूप लोक आले होते स्पर्धक, तो सुद्धा कार्यक्रम केला. फुटबॉलच्या स्पर्धा ठेवल्या. आता येत्या 5 तारखेला आमदार साहेबांचा वाढदिवस आहे, तेव्हाच मी आता अनाऊन्स करतोय की आम्ही एक महिलांच्या क्रिकेटच्या स्पर्धा ठेवणार आहोत ते बॉक्सच्या.
अरे वा.
जेणेकरून सर्व महिलांना जो आज आज आमचा क्रिकेटचा जो महिलांचा जो क्रिकेट खेळण्याचा जो हे त्यांना हे उत्साह वाढलेला आहे, तो उत्साह अजून पुढे नेऊन त्यांना सुद्धा आम्ही ते त्यांच्या मनासारखं करणार आहोत. आणि ठीक आहे, आम्ही आता वेळ आम्हाला सध्याची संधी तुम्ही द्याल त्या संधीसारखं आम्ही काम करत राहणार आहे. त्याला काम करत राहायचं. आम्ही 2005पासून आमदार साहेबांबरोबर काम करत आहे. कधी कुठल्या अपेक्षा केलेलं नाही. जे आमदार साहेबांनी सांगितलं ते केलेलं आहे. मला आमदार लोकप्रिय रामशेठ ठाकूर साहेब यांनी माझ्या मिसेससाठी तिकीट घोषित केली होती. माझी मिसेस दोन दोन दिवस प्रचार फिरली, पण काही ठिकाणी आम्ही राजकारणाचा विषय होता, तर ठीक आहे, मला समोरचे नाही निलेश यावेळी थांब, पुढच्या वेळी बघू, आम्ही थांबलो, बघू. जसं आम्हाला माझे लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब आणि आदरणीय आमदार प्रशांत ठाकूर आणि परेशदादा ठाकूर हे जे निर्णय देतील, तर पक्षश्रेष्ठी जे निर्णय देईल त्याला मी काम करीन. तसं मला काही पद दिला नाही दिला ते काम करायचंच आहे. मला पक्षाने आदेश दिला काम कर या परिस्थितीत, त्याचं मी काम करणार आहे. पक्षाच्या पुढे मी जाणार नाही आणि माझे जे नेते त्याच्या पुढे काही जाणार नाही, गेलो नाही आहे.